पुण्यातल्या एटीएस कारवाईबाबतची ही एक मोठी अपडेट येते. जुबेर हंगरगेकरकडे कुख्यात दहशतवादी लादेनच्या भाषणाचं उर्दू भाषांतर सापडलेलं आहे आणि जुबेर अल कायदाच्या संपर्कात असल्याचा त्यामुळे संशय आहे. एटीएसनं अल कायदा दहशतवादी संघटनेच्या संपर्कात असल्याच्या संशयावरून पुण्यामधून जुबेर हंगरगेकरला अटक केलेली होती आणि हंगरगेकरजवळ अल कायदा इन्स्पायर मासिकातल्या ए के फॉर्टी सेव्हन रायफलनं गोळीबार करण्याची आणि बॉम्ब तयार करण्याच्या पद्धतीचं छायाचित्र आणि माहिती आढळून आलेली आहे. जुबेरच्या संपर्कात किती कट्टरतावादी तरुण मुलं आहेत आणि त्यांनी आणखी कोणाला अल कायदाचे सदस्य होण्यासाठी बुद्धिभेद केले आहे का, याचा तपास आता एटीएस कडून केला जातो आहे. जुबेर हंगरगेकर उच्च शिक्षित आहे. I T कंपनीमध्ये लाखोंचं पॅकेज तो घेतो.
Zee चोवीस तास.